चला, पैसे डबल करायचे, पैसे डबल करायचे, चला चला, करायचे का पैसे डबल?
हो, करायचेत की महाराज, या इकडं.
आलोच.
महाराज, करा की पैसा डबल.
अरे बालका, वेडा झालायस का? घराच्या बाहेर पैसे कोणी डबल करत नाही, त्यासाठी घरात यावं लागतं.
चला चला.
चला चला महाराज.
हा चला, आता जेवढा पैसा डबल करायचा तेवढा पैसा खाली ठेवा. चला आता मोबाईल पण सायलेंट करून ठेवा. चला आता तुम्ही तुमचे डोळे बंद करा.
पण महाराज, डोळे का बंद करायचे?
तुला करायचेत का नाही पैसे डबल? गपचूप कर मग डोळे बंद.
अरे देवा, ये गडबड है बाबा.
चला आता मोठा श्वास घ्या, अजून मोठा श्वास घ्या.
खत्म. 有人。
पैसा डबल करायचे, पैसा डबल करायचे. असा जर पैसा डबल झाला असता तर मी झोळी घेऊन नसतो फिरलो. पैसा डबल करायचे, पैसा डबल करायचे.